नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी अक्षय कदम स्वागत करतो तुमचं आपल्या नवीन एका व्हिडिओमध्ये. मित्रांनो, कुणबी नोंद ऑनलाईन कशा प्रकारे काढायची आहे किंवा मग कशा प्रकारे शोधायची आहे तर या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, सर्वात पहिले तर तुम्हाला कोणतं पण एक ब्राउझर ओपन करून घ्यायचं आहे. तुम्ही क्रोम ब्राउझर वापरू शकता, फायरफॉक्स ब्राउझर वापरू शकता. मित्रांनो, ब्राउझर ओपन केल्याच्या नंतर तुम्हाला इथे गुगलवरती यायचं आहे. गुगलवरती आल्याच्या नंतर तुम्हाला इथे सर्च बारमध्ये तुम्हाला काय टाकायचं आहे, तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही जर पुणे जिल्ह्यातून असाल तर Pune dot G O V dot in अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. तुम्ही जर दुसऱ्या जिल्ह्यातून असाल तर इथे पुण्याच्या ऐवजी तुम्हाला तुमच्या जिल्ह्याचं नाव इथे टाकून घ्यायचं आहे. जसं की तुम्ही जर जालना जिल्ह्यातून असाल तर Jalna dot G O V dot in अशा प्रकारे टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर अशा प्रकारे वेबसाईट टाकल्यानंतर सर्चवरती क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, इथे तुम्हाला पहिल्याच लिंकवरती क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो, तुमच्यासमोर तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटचा अशा प्रकारचा इंटरफेस येणार आहे. येथे मित्रांनो तुम्हाला येथे वेगवेगळ्या टॅब्स दाखवण्यात येईल. तर येथे कुणबी नोंद म्हणून एक टॅब आहे, तर या टॅबवरती क्लिक करायची आहे. किंवा मग मित्रांनो तुमच्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जर अशा प्रकारे कुणबी नोंद म्हणून जर टॅब नसेल, जसं की येथे तुम्ही बघू शकता पुणे जिल्ह्याच्या वेबसाईटवरती अशा प्रकारे काही येथे कुणबी नोंद म्हणून येथे ऑप्शन नाही आहे. तर तुम्हाला येथे सिम्पली काय करायचं आहे, येथे सर्चच्या आयकॉनवरती क्लिक करायची आहे. तर येथे मित्रांनो तुम्हाला इंग्रजीमध्ये येथे कुणबी म्हणून टाकायचं आहे आणि येथे सर्चवरती क्लिक करायची आहे. तर येथे येथे बघू शकता कुणबी मराठा रेकॉर्ड्स. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर सर्च रिझल्ट यायला पाहिजे. इंग्लिशमध्ये कुणबी सर्च केल्याच्यानंतर जर सर्च रिझल्टमध्ये काही आलं नाही तर तुम्हाला फक्त कुणबी हा शब्द मराठीतून सर्च करायचा आहे. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्हाला इथे कुणबी शब्द टाकायचा आहे आणि सर्चवरती क्लिक करायची आहे. तर येथे मित्रांनो तुम्हाला कुणबी मराठा रेकॉर्ड्स याच्यावरती क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो येथे तुम्हाला तुमच्या जिल्ह्यातील येथे तालुक्यांची नावं दाखवण्यात येईल. तर येथे या जिल्ह्यामध्ये कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत. तर येथे तुम्हाला तुमच्या तालुक्यावरती येथे क्लिक करायची आहे. त्यानंतर येथे ओकेवरती क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो ही गुगल ड्राईव्हची लिंक तुमच्यासमोर अशा प्रकारे ओपन होणार आहे. तर येथे कुणबी गाव नमुना चौदा गावनिहाय याच्यावरती डबल क्लिक करायची आहे. त्यानंतर मित्रांनो येथे त्या तालुक्यातील गावांची नावे येथे दाखवण्यात येईल ज्या गावामध्ये कुणबी नोंद सापडलेली आहे. तर येथे तुम्हाला तुमच्या गावाच्या नावावरती डबल क्लिक करायची आहे. तर येथे मित्रांनो कुणबी नोंद पाहण्यासाठी या फाईलवरती डबल क्लिक करायची आहे. तर येथे बघू शकता मित्रांनो अशा प्रकारे स्कॅन केलेले डॉक्युमेंट्स येथे अपलोड केलेले असणार आहे. तर येथे मित्रांनो या डॉक्युमेंटमध्ये तुम्ही तुमच्या घरातील व्यक्तीचं नाव येथे बघू शकता. त्यानंतर मित्रांनो हे डॉक्युमेंट डाउनलोड करण्यासाठी येथे डाउनलोडच्या बटनावरती क्लिक करायची. त्यानंतर हे डॉक्युमेंट येथे डाउनलोड होणार आहे. मित्रांनो एवढं केल्याच्या नंतर पण जर तुम्हाला कुणबी रेकॉर्डची लिंक सापडत नसेल तर या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी सर्व जिल्ह्याच्या कुणबी रेकॉर्डची लिंक दिलेली आहे. तर अशा प्रकारे तुमच्यासमोर लिंक असणार आहे आणि तुम्हाला फक्त काय करायचं आहे, तुमच्या जिल्ह्याच्या नावाच्या समोरची लिंकवरती क्लिक करायची. जसं की तुम्ही जर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातून असाल तर येथे छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याच्या नावाच्या समोर जी लिंक आहे तर त्या लिंकवरती क्लिक करायची. त्यानंतर ती लिंक अशा प्रकारे ओपन होणार आहे. तर तुम्हाला इथे जिल्हानिहाय कुणबी मराठा नोंदी असलेले दस्तावेज याच्यावरती क्लिक करायची. त्यानंतर इथे जिल्हा सिलेक्ट करायचा आहे. त्यानंतर ओकेवरती क्लिक करायची आहे आणि इथे तुम्हाला मित्रांनो तुमच्या जिल्ह्यातील तालुक्यांची नावं दाखवण्यात येईल आणि येथे तुमची कुणबी नोंद आहे किंवा नाही तर ते येथे बघू शकता.